रामने आपल्या शर्टची कॉलर ठीक केली आणि दीर्घ श्वास घेतला. खरंतर तो या जागेसाठी बनलाच नव्हता. त्याने कधीच असा विचार केला नव्हता की तो अशा प्रकारच्या वातावरणामध्ये येईल, जिथे अगदी गुप्त पद्धतीने मुलांची बोली लावून त्यांची विक्री केली जात होती. त्याची बोटे घड्याळाच्या काट्यांवर थांबली. ही त्याची जुनी सवय होती. जेव्हा जेव्हा त्याला वाटायचं तेव्हा तो असेच काहीतरी करायचा. राम आता ज्या खोलीत उपस्थित होता त्या खोलीत सर्वत्र मुखवटा घातलेले लोक होते. प्रत्यक्षात हे नेते, उद्योगपती आणि प्रभावशाली लोक होते, जे आदर्श व्यक्तिमत्वाचे मुखवटे घालून बाहेरच्या जगात फिरत होते. परंतु इथे त्यांचे खरे चेहरे समोर होते. खोटे हास्य माणसांना भुलवण्यासाठी ते खोट्या गोष्टी करत होते आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये लालचीपणा स्पष्टपणे दिसत होता. त्यामुळे रामने स्वतःच स्वतःला प्रश्न केला की आपण येथे येऊन चूक तर केली नाही ना? त्याला सर्व काही एका स्वप्नाप्रमाणे वाटत होते, जसे काही तो कोणत्या तरी दुसऱ्याच जगामध्ये आला होता. एक असे जग जिथे माणसांची किंमत करून त्यांची बोली लावली जात होती. याचा अर्थ माणसाचे नशीब बोली लावण्यात येणाऱ्या माणसाच्या हातामध्ये होते. परंतु त्यामध्ये काहीतरी होते, ती म्हणजे अदृश्य दडलेली शक्ती. त्याच अदृश्य शक्तीने त्याला तिथे खेचले होते. तो या जगाचा एक भाग असेल असे त्याला कधीच वाटले नव्हते, परंतु असे काहीतरी होते जे त्याला थांबवू शकत नव्हते. राम ज्या खोलीत बसला होता त्या खोलीत दारूचा हलकासा वास पसरला होता. त्याच्या जोडीलाच महागड्या अत्तराचा वास आणि रेशमी कपड्यांसह महागडे कपडे घालून लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आले होते. अशातच राम बसलेल्या खोलीत असणाऱ्या स्टेजवर हालचाल झाली आणि सगळ्यांच्या नजरा तिकडे खिळल्या. तेथे एका मुलीला जबरदस्तीने ओढून स्टेजवर आणले होते. तिचे शरीर बारीक आणि कमकुवत होते. एखाद्या हवेची झुळूकसुद्धा तिला पाडू शकेल असे तिचे शरीर होते. गाल बसले होते, केस विखुरलेले होते. परंतु सर्वात आकर्षित करणारी एक गोष्ट होती, ती म्हणजे तिचे घाबरलेले डोळे. परंतु रामची नजर तर दुसऱ्याच गोष्टीवर जाऊन थांबली. त्या मुलीचे थरथरणारे हात आणि त्या थरथरणाऱ्या हातात हलणारं एक लॉकेट. राम लगेचच आपल्या जागेवर उभा राहिला. त्याचा श्वास काही क्षणांसाठी थांबला होता, कारण ते लॉकेट ओळखण्यासाठी रामला एक क्षणसुद्धा लागला नाही. त्याच्या डोक्यामध्ये लगेचच एक तो विसरून गेलेला चेहरा प्रकट झाला. एक मुलगी जी सतत हसणारी, तिच्या डोळ्यांमध्ये स्वप्न सतत चमकत असायची आणि तिच्या गळ्यामध्ये अशाच प्रकारचं लॉकेट असायचं. ती म्हणजे निशा, त्याची बहीण. पण पंधरा वर्षांपूर्वी निशा हरवली होती. रामचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले. एवढ्या वर्षानंतर ह्या भयानक जागी हे लॉकेट कसं असू शकतं? त्याच्या मनामध्ये हजारो प्रश्न तयार झाले. काय हा खरंच योगायोग होता का, की हे लॉकेट इथे असणे म्हणजे एखादे गुपित उलगडण्यासाठी देण्यात आलेला इशारा होता?
रामला काहीच कळत नव्हते. शेवटी बोलीला सुरुवात झाली. बोलणी करणाऱ्या माणसांचा आवाज त्या खोलीमध्ये घुमू लागला. बोलीची सुरुवात दहा लाखांपासून होणार. त्याचे असे शब्द ऐकल्याबरोबर पूर्ण खोलीमध्ये शांतता पसरली. परंतु तिथे उपस्थित लोकांच्या डोळ्यांमध्ये लालसा आणि भूक स्पष्टपणे दिसत होती. शांतता फक्त दिखावा होता, तर प्रत्येकजण मनातल्या मनात हाच विचार करत होता की यापेक्षा किती जास्त तिची बोली लावली जाऊ शकते. काही मिनिटात सूट घातलेल्या एका एका व्यक्तीने आपला हात वर केला आणि म्हणाला, पंधरा लाख. लगेचच दुसऱ्या व्यक्तीने हात वर केला आणि म्हणाला, वीस लाख. त्याच्या हातामध्ये सिगारेट होता. तो हसत हसत वीस लाख रुपये म्हणाला होता. हे सगळं रामसाठी असह्यनीय होतं. खरेदी विक्री अशी कोणत्याही प्रकारची गोष्ट त्याच्या डोक्यात नव्हती. पण लगेचच रामच्या डोक्यात विचार आला, जर या मुलीचे लॉकेट खरोखरच निशाशी संबंधित असेल तर ते लॉकेट राम कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही अनोळखी व्यक्तीच्या हातात जाऊ देऊ शकत नव्हता. त्याने आपल्या हाताच्या बोटांची मूठ तयार केली आणि त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळ्याच प्रकारची दृढता दिसत होती. तो अचानकपणे पण अगदी सहजरित्या म्हणाला, चाळीस लाख. आता रामचा आवाज पूर्ण खोलीमध्ये घुमत होता. एका क्षणामध्ये पूर्ण वातावरण शांत झाले. सर्वच लोक आश्चर्यचकित झाले होते. एवढी मोठी बोली आणि ती सुद्धा एका अशा माणसाकडून जो माणूस पहिल्यांदा या लिलावामध्ये सहभागी झाला होता. बोली बोलणारा माणूस त्याला सुद्धा रामच्या या बोलण्याने आश्चर्य वाटले होते. पण तरी सुद्धा तो म्हणाला, पहिल्यांदा चाळीस लाख. रामचे हृदय आता जोरजोरात धडधडू लागले. बोली करणारा माणूस म्हणाला, दुसऱ्यांदा चाळीस लाख. आता खोलीमध्ये एक विचित्र प्रकारचा तणाव पसरला होता. कारण आता बोली करणारा जर तिसऱ्यांदा म्हणाला तर बोली पूर्ण होणार होती. काही क्षणात बोली करणारा ओरडला, तिसऱ्यांदा चाळीस लाख. त्याचबरोबर हातोड्याचा ठकठक आवाज झाला. तो आवाज आता पूर्ण खोलीमध्ये पसरला होता. याचा अर्थ आता बोली पूर्ण झाली होती. सौदा पक्का झाला होता. आता ती मुलगी रामची झाली होती. रात्र वाढत चालली होती. राम आपल्या कारमध्ये बसला होता. त्याच कारमध्ये मागच्या सीटवर बोली लावून घेण्यात आलेली मुलगी, जिचं नाव राधा होतं, ती गुपचूप बसली होती. तिच्या हातांच्या बोटांनी ते लॉकेट अजूनसुद्धा घट्ट पकडून ठेवलं होतं, जणू काही ती तिची शेवटची आशा आहे. रामने मागच्या आरशामध्ये राधाचे हावभाव पाहिले. तू आता पूर्णपणे सुरक्षित आहेस, राम अगदी शांतपणे आणि दृढ आवाजात म्हणाला.
पण रामच्या बोलण्यावर राधाने कोणतेही उत्तर दिले नाही. तिच्या डोळ्यांमध्ये फक्त भीती होती, पण तिची भीती मागे एक वेदना दडली होती. काही वेळाने ती म्हणाली, मी एका महिलेला ओळखते. ती हे लॉकेट घालत असायची. राधाच्या अशा बोलण्याने रामचा श्वास थांबला. राधा पुढे म्हणाली, तिने मला संधी मिळेल तेव्हा पळून जाण्यास सांगितले होते. राधाचा आवाज थरथरत होता. रामची बोटे स्टेअरिंग व्हीलवर घट्ट पकडली गेली. तिचे नाव काय होते? त्याने पटकन विचारले. राधाच्या डोळ्यात अनिश्चितता होती, पण ती हळूच म्हणाली, निशा. निशा? हे नाव ऐकल्याबरोबर रामला धक्काच बसला. निशा तर त्याची बहीण, जी पंधरा वर्षांपूर्वी हरवली होती. हे खरे असू शकते का? निशा अजून जिवंत होती का? रात्रभर रामला झोपच आली नाही. तेच दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा येत होते. त्या मुलीचे थरथरणारे हात, तिच्या हातात झुलणारे लॉकेट, तिचा घाबरलेला आवाज आणि तिने घेतलेलं नाव, निशा. सकाळ होताच रामने सूरजला बोलावून घेतलं. सूरज एक प्रायव्हेट डिटेक्टिव्ह होता, पण तो रामचा लहानपणीचा मित्रसुद्धा होता. सूरज घरी आल्याबरोबर राम त्याला म्हणाला, मला माहिती जाणून घ्यायची आहे की ही सायली कोण आहे आणि तिचे माझ्या बहिणीबरोबर काय नाते आहे. सूरजने रामकडे असणारे सगळे फोटो, काही कागदपत्र नीट लक्षपूर्वक पाहिले आणि होकारार्थी मान हलवत म्हणाला, मला थोडा वेळ हवा आहे, पण मी सत्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करेन. सूरजने रामला विश्वास दिला. तेवढ्यात रामने लॉकेट समोर केला आणि म्हणाला, यामध्ये काही दडलेलं असेल का? सूरजने ते लॉकेट आपल्या हातात घेतलं आणि ते लॉकेट नीट उलटसुलट करून पाहिलं. जेव्हा रामने क्रॅकजवळ आपले नख चालवले तेव्हा थोडा क्रॅक दिसत होता. कदाचित हे उघडू शकेल, सूरज म्हणाला. रामने लगेचच खिशातून एक छोटी पिन काढली आणि त्या लॉकेटच्या क्रॅकमध्ये घातली. तेव्हा हलक्या आवाजाने लॉकेट उघडले. आत एक छोटासा दुमडलेला कागद होता. रामचे हात थरथर कापू लागले. त्याने हळूच कागद काढला आणि उघडला तर त्यावर लिहिलेले होते, मला वाचवा, मी अजूनसुद्धा इथेच आहे. हे कोणी आणि का लिहिले असे एक प्रकारचे रहस्यच होते, ज्याने सूरज आणि राम दोघेही गोंधळून गेले. पण राधा मात्र हळूहळू आपल्या नवीन घराला समजून घेऊ लागली आणि तिथे रुळू लागली. ती जागा खूप मोठी होती. मोठमोठ्या भिंती, प्रत्येक कोपऱ्यांमध्ये खूप महागडे सजावटीचे सामान होते. तरीसुद्धा तिथे एक विचित्र प्रकारची शांतता होती, जसे काही त्या हवेलीत काहीतरी खोल रहस्य दडलेले असावे. पण ते बोलण्याचे धाडस कोणी करत नव्हता. राधाच्या या कुतूहलाने तिला हवेलीच्या एका जुन्या भागात नेले. तिथे एक दरवाजा होता, जो बहुधा वर्षानुवर्ष बंदच होता. तिने हळूवार त्यावर हात ठेवला. दरवाजाची कडी गंजली होती. एक हळूवार धक्का मारल्याबरोबर तो दरवाजा उघडला.
आतमध्ये एक खोली होती, परंतु ती धुळीने भरली होती. तेवढ्यात राधाची नजर समोर असणाऱ्या टेबलावर गेली. एक जुनी डायरी ठेवली होती. त्या डायरीवर पडली. तिने पुढे जाऊन हळूच ती डायरी उचलली. डायरीचे कागद पिवळे पडले होते. शाईचा रंग पुसट होत चालला होता, परंतु लिहिलेले शब्द स्पष्टपणे वाचता येत होते. पहिलेच वाक्य वाचून राधाचे शरीर थरथर कापू लागले. जर माझ्यासोबत काही झाले तर ते तिच्यामुळेच होईल. तेव्हा राधा विचार करू लागली, हे रामला माहीत असायलाच हवे. राधाचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तिला काही समजत नव्हते, पण ती डायरी निशाची होती. राम स्टडी रूममध्ये बसून लॉकेटमध्ये सापडलेल्या कागदावर लिहिलेला संदेश नीट पाहत होता. तेवढ्यातच राधा धावत आतमध्ये आली. तिच्या आवाजात भीती होती. तिला अशी धावत घाबरलेल्या अवस्थेत आलेली पाहून राम लगेच जागीच उभा राहिला. काय झाले? त्याने राधाला प्रश्न केला. तेव्हा राधाने लगेचच त्याच्यासमोर डायरी ठेवली आणि म्हणाली, ही मला हवेलीच्या जुन्या खोलीमध्ये सापडली. राम लगेच म्हणाला, ही निशाची डायरी आहे. रामने एक क्षण त्या डायरीकडे पाहिलं आणि ती डायरी उघडली आणि डायरीचे पहिले पान उघडले. त्याचे हात थरथर कापत होते. हे तेच अक्षर होते ते ज्यांनी अगोदर पाहिले होते. राम ती डायरी वाचू लागला होता. राधाने लगेच प्रश्न केला, त्यामध्ये काय लिहिलेले आहे? तो काही न बोलता डायरीची पाने उलटत होता. काही ठिकाणी शाई पुसट झाली होती, परंतु एका वाक्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. जर मी कधी गायब झाले तर त्याची जबाबदार फक्त तीच व्यक्ती असेल ज्याला मी सर्वात जास्त ओळखते. परंतु हे सत्य कोणाला सांगायला नको. ती कोणाविषयी लिहित होती? राधाने घाबरतच विचारले. तेवढ्यातच कोणीतरी दरवाजा ठोठावला. रामने दरवाजाकडे पाहिले तर सायली उभी होती. तिची नजर डायरीवर स्थिर झाली होती. तिच्या नजरेत थोडी भीती होती, चेहऱ्यावर थोडी भीती होती, परंतु ती आपल्या चेहऱ्यावरची भीती लपवण्याचा प्रयत्न करत होती. तुला ही डायरी कुठे सापडली? तिच्या आवाजात अजूनसुद्धा थोडी भीती होती. राधाने रामकडे पाहिलं आणि म्हणाली, हवेलीच्या जुन्या खोलीमध्ये. राम काही क्षण डायरीकडे पाहत राहिला. तेवढ्यात सायली म्हणाली, या जुन्या गोष्टी आहेत. पुन्हा त्याच गोष्टींचा विचार करून काही फायदा नाही. तिच्या डोळ्यामध्ये बेचैनी दडली होती. रामचा आवाज हळूवार पण मजबूत होता. या जुन्या गोष्टी नाही आई, हे निशाच्या आयुष्यातील सत्य आहे. रामच्या अशा बोलण्याने सायलीच्या चेहऱ्यावरील तणाव वाढला. तिने आपले ओठ एकमेकांवर दाबून धरले आणि काही वेळ विचार करू लागली. त्यानंतर ती रामकडे पाहत म्हणाली, जर तुला सत्य शोधून काढायचे असेल तर तुला हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे की प्रत्येक सत्य चांगले नसते. काही गोष्टी जेवढ्या गुप्त असतात तेवढ्याच चांगल्या असतात.
रामने एक पाऊल पुढे टाकले आणि म्हणाला, सत्यापासून पळून जाण्याची वेळ संपून गेली आहे. काही ना काही मार्ग सापडेल. तेवढ्यातच अचानकपणे दरवाजा उघडला. सूरज आतमध्ये आला. त्याच्या डोळ्यांमध्ये तीच गंभीरता होती जी प्रत्येक वेळेला मोठमोठे गुपित उघडण्याअगोदर असायची. सूरज म्हणाला, मी सर्व माहिती गोळा केली आहे. त्याच्या आवाजामध्ये आत्मविश्वास भरला होता. राम लगेचच त्याच्याजवळ आला. तुला काय माहिती मिळाली आहे? सूरजने एक फाईल त्याच्यासमोर केली. शिमलामध्ये एक आश्रम आहे. तिथे एक स्त्री होती जी निशाच्या ओळखीची होती. तिच्या नावाची अधिकृत नोंद नाही, परंतु तेथील लोकांनी सांगितले की साधारण दोन महिन्यांपूर्वी ती तिथे होती. रामचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. सूरजने दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाला, ती इथून निघून गेली, परंतु तिने कुणालाही सांगितले नाही की ती कुठे चालली आहे. परंतु सूरजने त्यापुढे एक विचित्र गोष्ट सांगितली. तिला कोणाला तरी वाचवायचे होते. काय? रामने आश्चर्याने विचारले. सूरज म्हणाला, तिने असेही सांगितले की सानिका कधीही हार मानणार नाही. रामने सूरजकडे आश्चर्याने पाहिले. सानिका? सूरजने होकार दिला. हो, सानिका हे तर सायलीचे एक टोपण नाव आहे. रामच्या आत संतापाची लाट उसळली आणि त्याने मुठी आवळल्या. जर ती निशाला टाळत असेल तर याचा अर्थ तिला अजूनही धोका आहे. त्याच्या डोळ्यातही चिंता दिसू लागली. आपल्याला आता लवकरात लवकर तिला शोधावे लागेल. राम लगेच म्हणाला, आता आपण शिमल्याला जात आहोत. ते दोघेही शिमल्याला पोहोचले. शिमल्याचे रस्ते अरुंद आणि गजबजलेले होते, पण रामचे लक्ष फक्त एकाच गोष्टीवर होते. आश्रम ज्या ठिकाणी होता, निशा राहून गेली होती. सूरजने त्याला योग्य ठिकाणी नेले. तिथला दरवाजा लाकडाचा होता, पण तेवढाच तो जुना वाटत होता. रामने दीर्घ श्वास घेतला आणि त्या आश्रमाच्या आतमध्ये पाऊल टाकले. आतमध्ये वातावरण एकदम शांत होते. काही महिला तिथे बसल्या होत्या, तर काही प्रार्थना करत होत्या, तर काही आपापली कामे करत होत्या. एक मध्यम वयस्कर महिला त्यांच्या जवळ आली, जी तिथली प्रमुख वाटत होती. तिने जवळ येताच प्रश्न केला, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? तिचा आवाज गंभीर होता. रामने आपल्या खिशातून एक फोटो काढला. तो फोटो निशाचाच होता. ही इथे होती का? त्याच्या आवाजामध्ये एक विचित्र भीती होती. त्या महिलेने तो फोटो नीट पाहिला आणि ती हळूच होकारार्थी मान हलवत म्हणाली, हो, ही इथे होती. रामचे संपूर्ण शरीर थरथरत होते. मग आता ती कुठे गेली? रामने लगेचच प्रश्न केला. तेव्हा ती महिला काही क्षणासाठी शांत राहिली, जणू काही ती विचार करत होती की आपल्याला ही गोष्ट सांगायची आहे की नाही. पण ती म्हणाली, तिने जाताना आम्हाला काहीही सांगितले नाही. ती एवढंच म्हणत होती की मला कोणाला तरी वाचवायचं आहे आणि तिने एक नाव घेतलं होतं, राधा.
राधा नाव ऐकताच राम आणि सूरज एकमेकांकडे पाहू लागले. याचा अर्थ निशा अजूनसुद्धा आपल्याला पाहत आहे. सूरज अगदी हळू आवाजात म्हणाला, हो राम. राम दात ओठ आवळतच म्हणाला, पण ती अजून धोक्यातच आहे आणि सायली किंवा सानिका तिला मारण्यासाठी काहीही करू शकते. तेवढ्यातच ती महिला अजून काहीतरी म्हणाली. त्याने राम पूर्णपणे हादरून गेला. ती महिला म्हणाली, ती जाताना म्हणाली होती की जर कोणी राम नावाचा माणूस मला शोधत असेल तर त्याला ही एक गोष्ट द्या. एवढे म्हणून ती महिला आतमध्ये गेली आणि अजून एक चिठ्ठी घेऊन बाहेर आली. रामने आपल्या थरथरत्या हातामध्ये ती चिठ्ठी घेतली आणि उघडली तर त्यात लिहिलेले होते, जर तू ही चिठ्ठी वाचत असशील तर याचा अर्थ वेळ जवळ आली आहे, म्हणून तू मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. मी स्वतः आता तुझ्या जवळपासच असेल, पण सावध राहा राम. ती तुला थांबवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तू स्वतःसह राधाला सुद्धा सुरक्षित ठेव. ती शेवटची आशा आहे. रामला चिंता वाटू लागली. राधा निशासाठी इतकी महत्त्वाची का आहे? त्याने सूरजकडे पाहिले आणि म्हणाला, आपल्याला परत जायचं आहे. राधाचा जीव धोक्यात आहे. जर निशा म्हणत आहे की ती शेवटची आशा आहे तर आपल्याला जास्त वेळ वाया घालवायला नको. राम म्हणाला, जर ही गोष्ट आहे तर सायलीला सुद्धा माहीत असेल की माझ्याकडे जी व्यक्ती आहे ती राधा आहे. जर तिला ही गोष्ट समजली की आपण येथे आश्रमात पोहोचलो आहोत तर ती राधाला संपवण्याचा प्रयत्न करेन. रामच्या डोळ्यांमध्ये आता एकच गोष्ट होती, ती म्हणजे राग. आपल्याला तिच्या अगोदर पोहोचावे लागेल, असे तो सूरजला म्हणाला. राम आणि सूरज लगेचच मुंबईला परत आले. जशी त्यांची गाडी हवेलीच्या आतमध्ये आली तेव्हा अचानकपणे त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, कारण हवेलीचा दरवाजा उघडा होता आणि हवेलीच्या आतमध्ये काहीतरी हालचाल होत होती. रामने वेळ न घालवता हवेलीमध्ये प्रवेश केला. आतमध्ये गेल्यानंतर तो जोरात ओरडला, राधा! पण कोणतेच उत्तर आले नाही. एवढ्यातच अचानक वरून किंचाळी ऐकायला आली. रामने वरच्या बाजूला पाहिले, कारण हा राधाचा आवाज होता. तेव्हा राम आणि सूरज कोणताही विचार न करता लगेचच वरच्या मजल्यावर धावत गेले आणि जोरात दरवाजा उघडला. तेव्हा त्यांनी समोर जे काही पाहिले ते खूपच भयानक होते. राधा जमिनीवर पडली होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसत होती आणि बरोबर तिच्या समोरच सायली उर्फ सानिका हातात बंदूक घेऊन उभी होती. तिने बंदूक राधावर रोखून धरली होती. रामचा राग आता सातव्या आसमानावर पोहोचला होता. तो लगेचच जोरात ओरडला, जर तू तिला काही करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला संपवून टाकेन. त्यावर सायली हसू लागली. तिच्या डोळेमध्ये वेडेपणा दिसत होता. सायली म्हणाली, राम, तुला खूप उशीर झाला आहे. आता निशाला वाचवण्यासाठी तुझ्याकडे कोणतीच संधी नाही. रामने पाहिले की राधा खाली पडली आहे आणि तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत.
पण अजून एक गोष्ट होती, तिच्यात काहीतरी वेगळंच होते. भीतीपेक्षा आता सत्य जाणून घेण्याची तिची जास्त इच्छा असल्यासारखी वाटत होती. पण यावेळी सायलीला कोण आणि कसे रोखणार होते? आता हवेलीचे वातावरण गंभीर झाले होते. रामचे डोळे रागाने लाल झाले होते. सूरज बाजूला उभा राहून परिस्थितीचा अंदाज घेत होता, तर राधा चेहऱ्यावर भीती आणि धैर्य यांचे मिश्रण होते. सायली हसतच म्हणाली, राम, तुला खरंच वाटतं का तू मला रोखू शकतोस? तू खूपच भोळा आहेस. राधाने हळूच आपले हात मागे घेतले. कदाचित ती काहीतरी शोधत होती. राम आपल्या रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला, मला फरक पडत नाही तू कोणत्या रागापोटी हा खेळ खेळत आहेस. परंतु एक गोष्ट नक्की आहे की मी माझ्या बहिणीला नक्कीच शोधेन आणि राधाला सुद्धा कोणत्याही प्रकारचं नुकसान पोहोचू देणार नाही. सायलीच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र प्रकारची चमक होती. तिने बंदुकीचा ट्रिगर थोडासा दाबला. सूरजने अगदी हळुवारपणे आपल्या खिशामध्ये हात घातला. परंतु तेवढ्यातच हवेलीमध्ये एक मोठा आवाज घुमू लागला. सर्वांनी मागे वळून पाहिले. सीड्यांवरून एक सावली हळूहळू वर येत होती. ती एक महिला होती, कमजोर होती, परंतु तिच्या डोळ्यांमध्ये अद्भुत तेज होते. निशा! तिला पाहताच राम एका क्षणासाठी जणू काही स्तब्ध झाला होता. त्याच्या तोंडातून फक्त एकच शब्द बाहेर पडला, ताई. त्याच्या डोळ्यांमध्ये आश्चर्य होते. सूरजसुद्धा स्तब्ध झाला. परंतु सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला. निशा पायऱ्यांवर उभी राहूनच म्हणाली, खूप झाले सायली तुझे हे नाटक. आता तुझा खेळ संपला आहे. सायली घाबरतच म्हणाली, तू तू जिवंत आहेस? हो. निशा पुढे आली. तिची चाल अगदी हळू होती, पण तेवढीच दृढ होती. ती म्हणाली, हो, आणि आता मी माझ्या अपहरणाचे सत्य सर्वांसमोर सांगणार आहे. रामच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने लगेचच पुढे जाऊन निशाला मिठी मारली. निशा थरथर कापत होती, परंतु तिने स्वतःला सांभाळले. सायलीच्या हाताची पकड आता ढिली पडली होती. राधाने लगेचच संधी पाहून बाजूलाच पडलेला एक लोखंडी रॉड उचलला आणि पूर्ण ताकदीने सायलीच्या हातावर मारला. धडाम असा आवाज झाला. सायलीच्या हातातील बंदूक खाली पडली. सूरजने लगेचच चलाखी दाखवत ती बंदूक उचलून दूर फेकून दिली आणि सायलीला पकडले. हवेलीत एक विचित्र प्रकारची शांतता पसरली होती. निशाने तिची डायरी रामच्या हातात ठेवली आणि म्हणाली, आता या गोष्टीला संपवून टाक. रामने त्या डायरीचे पान उलटून पाहिले तेव्हा सर्व सत्य त्याच्यासमोर आले. पण आता सायलीची चालाखी अजून चालणार नव्हती, कोणतेही काम करणार नव्हती. आता त्या हवेलीमध्ये फक्त एकटी सायली घाबरली होती, जोरजोरात श्वास घेत होती. राम आता तिच्याकडे पाहत म्हणाला, आता तुझा खेळ संपला आहे मिस सायली.
राधा अजूनसुद्धा घाबरलेल्या अवस्थेत उभी होती. निशा जिवंत आहे हे पाहणे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हते. परंतु आता सर्व सत्य समोर आले होते. रामने हळूच डायरीची काही पाने उलटली आणि त्या डायरीमध्ये जे काही लिहिले होते ते वाचण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याला खूपच राग आला. डायरी सायलीच्या समोर फेकून दिली आणि रागातच म्हणाला, तू माझं कुटुंब तोडण्याचा प्रयत्न करत होतीस. माझ्या बहिणीला लपवून जगण्यासाठी मजबूर केलीस. परंतु आता तुझा खेळ संपला आहे. सायलीने अचानकपणे पूर्ण ताकदीने सूरजला झटका दिला आणि सीड्यांवरून पळून जाऊ लागली. हवेलीमध्ये असे कितीतरी गुप्त दरवाजे होते. राधाने पटकन भिंतीवर ठेवलेला जड झुंबराची दोरी ओढली. झुंबर हलला आणि पायऱ्यांकडे झुकला. हे पाहून सायली थोडा वेळ थांबली. परंतु तोपर्यंत राम आणि सूरजने तिला दोन्ही बाजूंनी घेरले होते. आता कुठे जाशील? रामने अगदी हळू आवाजात तिला प्रश्न केला. सायलीच्या चेहऱ्यावर आता नाराजी पसरली होती. तिला आता समजून चुकले होते की आपण यांच्या ताब्यात आलो आहोत. तरीसुद्धा ती हसू लागली आणि म्हणाली, तुम्हाला काय वाटते, हा माझा शेवट आहे? मी जिथेही जाईन तिथून पुन्हा उठून येईल. तुम्ही सर्व पाहतच राहा. आता नाही आई, निशा कठोर शब्दात म्हणाली. तुझी सत्ता इथेच संपत आहे. तुला आई म्हणण्याची सुद्धा लाज वाटते मला. तेवढ्यातच पोलिसांच्या गाडीचा सायरन हवेलीच्या बाहेर वाजू लागला. रामने अगोदरच पोलिसांना फोन करून सर्व माहिती दिली होती. सायलीच्या डोळ्यांमध्ये आता भीती पहिल्यांदा स्पष्टपणे दिसत होती. हवेलीच्या मुख्य दरवाजातून इन्स्पेक्टर आत आले. राम सायलीकडे इशारा करत म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, ही खरी गुन्हेगार आहे. हिने माझ्या बहिणीला बंदिस्त केले होते आणि आमचे आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केला. इन्स्पेक्टरने सायलीकडे पाहिले आणि म्हणाली, सायली, आम्ही तुम्हाला अपहरण आणि हत्या करण्याच्या प्रयत्नाच्या आरोपाखाली अटक करत आहोत. सायली अजून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिचे शब्द तोंडातून बाहेर येत नव्हते. पोलिसांनी लगेचच तिला बेड्या घातल्या आणि हवेलीच्या बाहेर घेऊन गेले. निशा, राधा, राम आणि सूरज हवेलीच्या छतावर उभे राहून उगवत्या सूर्याकडे पाहत होते. राधाने निशाकडे पाहिले. आता तू स्वतंत्र झाली आहेस. निशाने मोकळा श्वास घेतला. एवढ्या वर्षानंतर खरंच ती पहिल्यांदा मोकळा श्वास घेत होती. रामने स्मितहास्य केले आणि म्हणाला, आता आपल्याला नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. सूरजने होकारार्थी मान हलवली. हवेलीमध्ये आता अंधाराचा राज नव्हता. परंतु खरंच ही कथा इथे संपली होती का? हे अजून कोणतं रहस्य दडलेलं होतं? सूर्याची सकाळची कोवळी किरणे हवेलीच्या जुन्या भिंतींवर पडली होती. पोलिसांची गाडी हवेलीच्या बाहेर उभी होती आणि सायलीला गाडीकडे नेण्यात येत होते. परंतु आता जाता जाता तिने रामकडे पाहिले आणि म्हणाली, तू भलेही आज मला रोखलेस, परंतु काही गोष्टी कधीच संपत नाहीत राम. राम, तू लक्षात ठेव, तुझा हा विजय कायमचा नसेल. रामने कोणतेही उत्तर दिले नाही. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि आपली बहीण निशाकडे पाहिले. ती जुन्या दिवसांच्या आठवणींमध्ये हरवली होती. तेव्हाच राधाने निशाकडे पाहिले आणि म्हणाली, तू माझ्यापासून लपून राहण्याचा निर्णय का घेतलास? आणि मी तुझ्यासाठी एवढी महत्त्वपूर्ण का होते? निशाने स्मितहास्य केले आणि राधाकडे पाहत म्हणाली, मला सत्य माहीत नव्हते. राधाने हैराण होऊन तिच्याकडे पाहिले. सत्य? कोणतं सत्य? अगं राधा, तू फक्त रामची मैत्रीण नाही किंवा त्याने खरेदी केलेली मुलगी नाही आहेस, तर तू माझी छोटी बहीण राधा आहेस. हे ऐकल्याबरोबर राधाचा चेहरा पांढरा पडला. काय? निशाने दीर्घ श्वास घेतला आणि डायरीची काही पाने उलटून वाचण्यास सुरुवात केली. आपल्या बाबांनी दोन लग्न केले होते, पण हे सत्य फक्त आपल्या घरातील मोठ्या माणसांनाच माहीत होते. आपल्या बाबांनी त्यांचे दुसरे लग्न एका गुपिताप्रमाणे गुप्त ठेवले होते. त्यांची दुसरी बायको म्हणजे तुझी आई. तिला समाजाच्या भीतीपोटी नेहमीच हवेलीपासून दूर ठेवण्यात आले.
निशाचे हे बोलणे ऐकून राधाचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. याचा अर्थ मी या कुटुंबाचा हिस्सा आहे. निशाने हळूच मान हलवली. हो राधा, हेच कारण होते. म्हणूनच माझी आई, सायली तुला मारण्याचा प्रयत्न करत होती. कारण तुझी ओळख सर्वांसमोर आली असती तर संपत्तीतील हिस्सा तुला सुद्धा द्यावा लागला असता. संपत्तीची तू सुद्धा अधिकारी असतीस. राधाच्या डोळ्यात पाणी आले. एवढ्या वर्षांपासून ती स्वतःला एकटी समजत होती, परंतु तिला आता आपली खरी ओळख समजली होती. रामने राधाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, राधा, तू फक्त या परिवाराचा हिस्सा नाहीस, तर तू माझी बहीण आहेस. राधाने रामच्या डोळ्यात पाहिले तेव्हा तिला पहिल्यांदा आपल्या घरातील वातावरणासारखे वाटू लागले. तेवढ्यात सूरज हसतच म्हणाला, आता सर्व गुपिते उघड झाली आहेत, तर आपण या आयुष्याला एक नवीन संधी देऊया का? निशा हसतच म्हणाली, हो, आता वेळ आली आहे या हवेलीला पुन्हा एकदा जिवंत व्हा करण्याची. कारण आता या हवेलीमधील अंधकार पूर्णपणे निघून गेला आहे. सायली आता जेलमध्ये गेली होती. निशा आणि राधाला तिचे कुटुंब परत मिळाले होते. हवेलीतील काही गुपिते आता उघड झाली होती. परंतु खरंच सर्व रहस्य समोर येऊन सर्वच गोष्टींचा अंत झाला होता का? कारण म्हणतात ना, काही गोष्टी कधीच पूर्णपणे नष्ट होत नाहीत. त्या कोणत्या ना कोणत्या मार्गाने पुढे चालतच राहतात. संपत्तीसाठी कोणी कसाही आणि कोणताही मार्ग अवलंब करू शकतो. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.